नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. ईश्वरी नोकरी सोडून जात असते लॉकेट घेऊन, तर लावण्या ही वल्लरीला फोन करून सांगते, मामी एक गुड न्यूज आहे, असा मास्टर स्ट्रोक मी खेळला आहे ना, त्यामुळे ईश्वरी देसाई ही कायमची ऑफिस सोडून निघून गेली आहे. मामीला तर खूपच खुश होते. वल्लरी ही आजी आणि मामाला सांगते, तुम्हाला माहिती आहे का, तुमची ती ईश्वरी देसाई, तिने कायमचं ऑफिस सोडलं आहे, निघून गेली आहे ती. खूप खुश होऊन बातमी देत असते. आजीला आणि मामाला धक्काच बसतो. वल्लरीला मात्र मनातल्या मनात खूप आनंद होतो. ईश्वरी मात्र कायमची जॉब सोडून गेली आहे हे अर्णवला खूप वाईट वाटत असतं. अर्णव ईश्वरीला भेटतो आणि तिला म्हणतो की या तुझ्या आनंदासाठी माझ्याकडून तुला एक डिनर डेट स्पेशल ट्रीट. त्यावेळी ईश्वरी म्हणते, चालेल, ही जी काही ट्रीट आहे ना तुमची, माझ्यापासून सुटका झाली यासाठी नाही, तर माझी तुमच्यापासून सुटका झाली म्हणून, कारण माझ्या या आनंदाच्या दिवसामध्ये आजची आपली ही शेवटची भेट. हे ऐकून अर्णवला खूप वाईट वाटतं. तर ईश्वरी कशी परत येईल ऑफिसमध्ये हे प्रयत्न करेल का अर्णव? धन्यवाद.